जय दत्त गुरु.
जय दत्त गुरु.
कुठून आलात मॅडम?
मी संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरहून आलेली मी.
नाव सांगा मॅडम तुमचं.
माझं नाव प्रभा बाळू नागोडे.
ओके. काय त्रास होता मॅडम तुम्हाला?
मला खूप गुडघ्याचा त्रास होता सर.
किती दिवसापासून त्रास होता?
2-3 वर्षापासून जास्त त्रास होता.
3 वर्षापासून.
हो.
माझ्या आता किती ट्रीटमेंट झाले तुमच्या?
दुसरी वेळ आहे माझी. दुसरी.
पहिल्या ट्रीटमेंटला किती फरक पडला ताई तुम्हाला सर्व?
मला कमीत कमी 90% फरक पडला पहिल्याच वेळेस.
एका सिटिंगमध्ये 3 वर्षाचं दुखणं एका सिटिंगमध्ये 90%.
एकाच एकाच वेळेस. हो.
आता दुसऱ्यांदा आलात तर आता किती बरं वाटलं?
आता तर 100%च फरक पडला मला.
100% गुडघ्याला फरक पडला.
हो.
दवाखाने काय केलं त्याच्या आधी?
खूप केले मी, MGM दाखवलं, बजाजला दाखवलं, भरपूर दाखवले औरंगाबादला आणि
डॉक्टर दवाखाने नाव
दुसरीकडे पण दाखवलं, भरपूर ठिकाणी दाखवलं.
दवाखान्याचे नाव घ्या, किती झाले आपल्याला.
हां, भरपूर ठिकाणी दाखवलं, पण मला कुठंच फरक नाही पडला.
हो.
पण मला इथं एकदम 100% फरक पडला आहे.
या ताई का तुम्ही कुठून आलात ताई?
मी कल्याणवरून आली.
हा.
मी खूप एक महिना खूप दवाखाना केला. एक महिना खूप दवाखाना केला.
या आले तेव्हा कशा होत्या?
एकदम खूप रडतच आले ते मध्ये, त्यांना मध्ये पायरी पण चढता येत नव्हती.
तुम्ही ओळखता का त्यांना?
नाही, इथं आता बघता बघताच गाठ.
इकडंच गाठ झाली तुमची आता ट्रीटमेंटला. हा हा. आले तेव्हा कशा आले त्या?
ते एकदम म्हणजे त्यांना धरून आणलं एक जणांनी.
पायाचा वरती धरून आणलं होतं ना?
हो.
चालून दाखवा बरं ताई आता.
चालन, दाखवा तुम्ही एकदा.
चालून दाखवा. चला मोकळं चला.
एकदम ओके झाले ते आता.
किती बरं वाटलं ताई?
एकदम बरं.
या इकडे आता. द्या त्यांच्याकडे, द्या त्यांच्याकडे ताई.
काहीच नाही, थोडं पण नाही दुखत.
असं किती दिवसापासून चालता येत नव्हतं ताई तुम्हाला?
आणि एक महिना झाला.
एक महिना झाला.
हा, एक महिना झाला.
असं बसणं उठणं शक्य होतं?
काहीच नाही, काहीच नाही. बसता पण नव्हतं, उठता पण नव्हतं येत. कल्याणमध्ये पण दाखवलं तर तिथं पण नाही आराम पडला. 10 डॉक्टर झाले, तिथं पण नाही.
हो.
पण इथं मला 10 मिनिटामध्ये एकदम मी गुडघा दुखते हो.
आता तुम्ही मला आले काय सांगितलं? गुडघा दुखतो. पण मी चेक केलं, तुमच्या गुडघ्याला हात लावला का मी?
नाही, नाही लावला.
मग दुखायचं थांबलं का? मग काय दुखत होतं तुमचं?
हो, एकदम. हा, गुडघा, मी तर गुडघा सांगितलेला.
दुखत काय होतं? तुम्हाला दुखणं कळालंच नाही, कोणत्या डॉक्टरला कळालं नाही.
<laughs> हो, 10 मिनिटामध्ये चालायला पण लागली.
ते चेक केलं, आम्हाला दुखणं कळालं, आम्ही लगेच ट्रीटमेंट देऊन टाकली.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
आम्ही निदान करतो आधी, मग ट्रीटमेंट देतो.
बरोबर, आम्ही आभारी आहेत ना तुमचे.
माझ्या गुडघ्यात तर गॅप सांगितलेला
<chuckles>
किती टक्के बरं वाटलं ताई तुम्हाला
होता.
100% बिलकुल.
एका सेटिंग मध्ये?
एक सेटिंगमध्ये खूप पैसा घालवला मी.
गॅप सांगितलेला होता माझ्या गुडघ्यात तर गॅप पडलेला आहे म्हणे, ते ऑपरेशन करावं लागेल म्हणे त्याच्यावाला.
हा हा. आता ट्रीटमेंट घेऊन आनंदित आहे तुम्ही?
म्हटलं हा.
काम करू शकता का तुम्ही?
आनंदित, एकदम आनंदित आहे, हो.
काम करू शकता?
मी 4 पायऱ्या पण चढू शकत नव्हते सर, पण आता
ओके. तर संभाजीनगरच्या पेशंटसाठी काय सांगू इच्छिता तुम्ही?
मी हेच सांगेन की मला 100% फरक पडला आणि तुम्ही पण तिथंच जा.
संभाजीनगर मध्ये पेशंटसाठी.
संभाजीनगर. हो.
ओके. ताई, तुम्ही कल्याणच्या पेशंटला काय सांगू इच्छिता?
मी हो, मी तेच सांगल का मी जिथे गेलेली तिथे मी वाटलं तुम्हाला घेऊन जाते.
कल्याण आले ना तुम्ही? हा हा.
मला फरक पडला, 5 मिनिटामध्ये फरक पडला एवढे.
पाच नाही, आपण पाऊण तासाची ट्रीटमेंट दिली, एक फक्त पाऊण तास.
हां हां हां.
किती वेळ दिली ट्रीटमेंट?
पाऊण तासाची. हां.
हा, 5 मिनिटं थोडी का आपण 5 मिनिटं व्हिडिओच लागले आपल्याला.
<chuckles> पाऊण तासाची. हां.
जे खरं आहे ते आपण कोणाला खोटं
हो, बरोबर.
हो, बरोबर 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 बरोबर.
बनवलं लावत नाही, व्हिडिओ खोटे बनवत नाही. तुम्हाला व्हिडिओ घ्यायच्या आधी काही सांगितलं का आपण
नाही.
ते नाही नाही.
असं बोला तसं बोला? फक्त आपण मुलाखत घ्यायची एवढंच विचारलं, बरोबर?
हो हो.
ठीक आहे.
तेच.
Thank you. Pain relief Datta Ashram Chondi व अनाथ आश्रम ट्रस्ट चोंडी.
हां.
नमस्कार.